वा वा नागवान वा, मना लय आवरला.
काय झालं? हा
अरे अजून आपले कोलीवाऱ्यान रीतिरिवाज टिकून आहे.
हाय म्हणजे काय म्हणून तर कोली वारा आहे,
हा, अरे बापूस पोरीला विचारताय, बाय तुला कंचे वरा देव, तुला कंचे घरा देव, तुला कंचे नवरे देव, तुझं याशी लफडा आहे का?
बरोबर? हा हा असं नाही, लफडं नाही रे.
म्हणजे तैसं नाही, म्हणजे तुला यो पोरगा पसंत आहे का, तुला तो पोरगा पसंत आहे का, तुझा याशी प्रेम आहे का, तुझा त्याशी लफडा आहे का,
मग हा लफडं नसतं आमच्याकडे.
असं विचारतो ना बापूस.
हा अजिबात नाही, तर बिलकुल करेल नाही.
विचारल्याशिवाय लगीन नाही करे का नाही? मग हा काय
तुला आता सांगतो, यांनी एक प्रश्न आहे. आता मला विचार कंचा म्हणून बघ, आमची पोरं पोरं आहेत ना, ती कॉलेजात जातात.
कंच कंच हा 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 असं नाही,
आता पोरं बी कॉलेजात जातात आणि ती पोरं जर कॉलेजात गेली की पोरीसारखी घातात कानान डोल आणि कॉलेजांच्या नावान करतात पोरीना गुल.
हा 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 पण काय
पिक्चरला
का नाकवा?
का नको पिक्चर बघावं नको त्यांना.
नाही नाही, पण ये पोरा ना भजन कीर्तन ऐकायची सवय ना करे.
हा भजन कीर्तन आम्हाला सांगते तू, भजन आणि कीर्तन.
हा
आता कोण बघेल ते भजन कीर्तन? आजकाल रात्री बारा वाजले ना, गव्हर्नमेंटने दहाचा टाइम दिलेला आहे, समजलं ना?
असं
दहाच्या नंतर सगळं बाहेर बंद, घरान चालू.
हा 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 हा
टीव्ही चालू केला की मग ब्रेक डान्स या रपाक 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 टॅक पचाक टॅक. मग पोरगा असं येते कधी सकाळी, बापूस आयलो आयलो, असाच वाकरा तिकडा नाचते.
पण नाखवा भजन कीर्तन ही आपले महाराष्ट्राची शान आहे.
हा हा
अरे संतांचा देना हाय यो, त्यात तो ऐकायला नको.
मग
अरे मी दुबई शायल्या मना जरा तर थोडस ऐकू दे पुण्याचा वाटा.
जावायचं आहे तुला ऐकायचं आहे, तुला बघायचं आहे भजन आणि कीर्तन बघायचं आहे.
हो मना बिन ऐकावचा. हो मला हो हो चाल.
मग बोलावर त्या बुवाला बोला. अरे जा आले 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 आले
हा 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 वा या वा वा उशीर काय झाला तुम्हाला?
बैसा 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 मंडलिंदू बैसा बैसा. आता मला थोडा येवाला उशीर झाला आहे. हा, त्याचं कारण काय माहिती आहे? मी आता येत होतो ना, तर वाटण मला ना गावान एक बाई रडताना दिसली, बाई रडताना दिसली. मी तिला विचारलं, बाई कला रडतात, काय झालं? तर ती तिच्या नवऱ्याची कहाणी सांगायला लागली.
हा
पिवाचा नवरा म्हणून ते सांगायला रडत रडत बोलायला लागली. काय बोलायला लागली माहितीये?
काय?
पिटन ग कच्ची पण पित.
वा वा
ह्याची दारू सुटायला पाहिजे, नाहीतर लिव्हर फुटायला पाहिजे. याची दारू सुटायला पाहिजे, नाहीतर लिव्हर फुटायला पाहिजे. याची दारू सुटायला पाहिजे,
नाहीतर लिव्हर फुटायला पाहिजे. याची दारू सुटायला पाहिजे, नाहीतर लिव्हर फुटायला पाहिजे.
खंबा असो वा क्वार्टर असो, खंबा असो वा क्वार्टर असो, इंग्लिश असो वा देशी असो,
इंग्लिश असो वा देशी असो,
पितन गो कॉकटेल पिते. याची दारू सुटायला पाहिजे, नाहीतर लिव्हर फुटायला पाहिजे. याची दारू
सुटायला पाहिजे, नाहीतर लिव्हर फुटायला पाहिजे.
वा वा वा. आता आपण कीर्तनाला सुरुवात करूया. बराच वेळ होता, मग माणसं आजकाल कीर्तनाला जमत नाही, कारण काय रातचा टीव्हीवर काय दाखवतात?
हो हो हो. काय?
Fashion show. कीर्तनाला कोण येईल?
आता अजून पंधरा मिनिटं आहे.
हा दाखवतात काय फॅशन शो. मग त्याचा परिणाम पोरांना होतो. फॅशन शो बघताय, फॅशन शो दाखवतात तरी काय? बुवा काय सांगत फॅशन शो मध्ये काय दाखवत? पाच हजार रुपयाचं भारी भारी कपड, पाच हजार रुपयाचं भारी भारी कपड, वटाला लिपस्टिक, नाक अंग उघड. पण होत काय, याचा परिणाम तरुण पोरांवर होतो, तरुण तरुण पोरांवर होतो. मग काय करतं, सकाळची पोरं नाक्यावर जातात, उभी राहतात ना पोरींची टिंगल करतात.
वा.
पोरी जात असेल तर काय बोलतात, तुला लाल सारीन बघून मला फायर ब्रिगेडची आठवण येत, तुला लाल सारीन बघून मला फायर ब्रिगेडची आठवण येत. फरक आवराच हाय, फायर ब्रिगेड आग विजवीत न तू कालज नाग लावीत. पण पोरींची टिंगल करणं चांगलं आहे का?
नाही.
चांगलं आहे?
नाही नाही.
अजिबात नाही. म्हणून ढकलू बुवा काय बोलत, टिंगल करू नको पोरींची, टिंगल करू नको पोरींची, तू महापापाचा धनी होशील.
वा वा वा
एक न एक दिवस तू बी कंच तरी पोरीचा बाप होशील.
वा वा.
हा, आता एखादी पोरी याचे भोल थापन फसली, मग काही विचारू नका. काम न धंदा, सर्व्हिस न फंड, काम न धंदा, सर्व्हिस न फंड, लाईन मिळताच आत्मा थंड. मग लव लव करता करता होत लव्ह मॅरेज. मग काय करत ने, पळून जाऊन लग्न करतात, लव्ह मॅरेज पळून जाऊन करतात. मग त्या बाजा नाही, नवारात नाही. मग कोणतरी सांगतं पोरी नाव झे, नाव झे. मग पोरी नाव कसं घेत? खोकेन खोका टीव्हीचा खोका, खोकेन खोका टीव्हीचा खोका, मी आहे मांजर पांडू माझा बोका. नाही, नाव घेवाची पद्धत जुनी आहे ना, जुनी आहे. मग एखाद्या डोकरीला सांगितलं डोकरे नाव घे, मग डोकरी नाव कसं घेत? डोकरी बोलत केस पिकलं, दात पडलं, चष्म्याचा वारला नंबर. केस पिकलं, दात पडलं, चष्म्याचा वारला नंबर, महादेवला कैसा इसरू, माझी आजूक दुखते कंबर.
मू मू लावायला पाहिजे.
हा, तर काय होतं, लग्नाचा सोला पार पडला, मग हे घरा येतात. मग घरा आलं तर आई बापूजांना घरान घ्याय नाही, कारण त्यांच्या मर्जीशी जाऊन लग्न केलं. आई बापूस कैसं घर घेतील, नाही घेणार. आणि मग त्यांचं रेवाचं वांद. मग ढकलू बुवा काय बोलत, लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज आणि झोपाला गॅरेज. मग संसाराला सुरुवात होतो, संसाराला सुरुवात होतो. मग खर्चाचा बोजा याच्या डोक्यावर बसत. मग बोजा बसला, मग याला टेन्शन होतं. मग टेन्शन झालं, मग ह्यो काय बोलतो, टेन्शन घेऊन जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
वाव,
टेन्शन घेऊन जगण्यापेक्षा मेलेलं बरं, पण मराची भीती वाटते, मग पिलेलं बरं.
हाड कर हाड कर हाड कर. वा.
मग काय होतं, यो रोज रोज काय करतो, क्वार्टर घेते घरा येतं ना, टीव्हीच्या समोर बसत, हातात रिमोट कंट्रोल ना, टीव्ही लावत ना, जाहिराती बघता बघता यो काय बोलता, पाणी वाचवा पाणी वाचवा, टीव्ही वर मी जाहिरात बघतो, पाणी वाचवा पाणी वाचवा, टीव्ही वर मी जाहिरात बघतो, पाण्याचा एक एक थेंब वाचावा म्हणून अख्खी बाटली कच्ची मारत.
म्हणजे कर म्हणजे.
आता रोज दारू पिवायला लागला तर घरण भानगडी होवाच्या घेणारा भांडरी होणार. मग आवरी भांडणं होतं, आवरी भांडणं होतं, कोर्टापर्यंत जातन, घटस्फोटापर्यंत जातन. मग कोर्टाच्या फेऱ्या मारून मारून यो दमत ना काय बोलत, लवकर घटस्फोट मिलासाठी जुना वकील बदलिलेला बरा.
बरोबर.
लवकर घटस्फोट मिलासाठी जुना वकील बदलिलेला बरा, न नवे वकिलाला आवरा पैसा देवाचा, त्यापेक्षा संसार केलेला बरा. आणि मग काय होतं, संसार चालतं पण पिवाची काय याची जात नाही सवय, पिवाची सवय जात नाही. मग ह्यो गपचूप जातो बारमध्ये, बारमध्ये जातो पिवाला. न बार म्हणची ती पोरी बघत न याच्या मनात काय येत, राम कृष्ण हरी,
वा वा
बोंबलापेक्षा सुकट बरी आणि लग्नापेक्षा ठेवलेली बरी.
वा वा.
मग काय होत, याचे नशिबान येत ती बार म्हणची आशा, न त्याचे आयुष्याचा होत बलबीर पाशा. आणि मग बायको रडत, बायको मग काय बोलत त्याची पण, ह्याची दारू सुटायला पाहिजे नाही तर लिव्हर फुटायला पाहिजे, याची दारू सुटायला पाहिजे नाही तर लिव्हर फुटायला पाहिजे, याची दारू सुटायला पाहिजे नाही तर लिव्हर फुटायला पाहिजे, याची दारू सुटायला पाहिजे नाही तर लिव्हर फुटायला पाहिजे.